हे कोण आहेत? हे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, घरकाम करणारे आहेत, घरकाम करणाऱ्या भगिनी, स्त्री पुरुष आहेत, वनकाम करणारे आहेत, बांधकाम करणारे आहेत. हे सगळ्या लोकांचं जीवन कसं चाललेलं आहे, तर त्यांची दमछाक होते. गुंतवणूक आणली आणि किती समृद्धी महामार्ग केले आणि किती विमान उडाले आणि किती बुलेट ट्रेन आणल्या, त्याला काही अर्थ नाही. पण विकासाची ही फुटपट्टी काही बरोबर नाही. 10 टक्क्याची दिवाळी आणि 90 टक्क्याचा शिमगा, असं आपलं एकंदर खर्च बजेटचं स्वरूप आहे, स्वतः म्हणतात. पण मनरेगा रोजगार 10 कोटी जॉब कार्ड होल्डर आहेत, त्यांना तुम्ही द्या ना पूर्ण वेळ काम. त्याचप्रमाणे आता शहरामध्ये युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न फार मोठा आहे. तुम्ही नागरी रोजगार हमी योजना का सुरू करत नाही? जशी ग्रामीण भागामध्ये मनरेगा आहे ही, तशी तुम्ही सुरू करा असं मी.
मी आपला सर्वांचा मित्र अक्षय ताटे. सध्या आता आपण बघतो आहे, महाराष्ट्राला नाही तर देशाची लक्ष लागलेलं आहे बजेटकडे. budget का गरजेचं आहे सर्व देशाला? आता 1 फेब्रुवारीला बजेट आहे आणि फेब्रुवारीच्या ह्या बजेटसाठी आपल्यासोबत आहेत अर्थतज्ञ HM Desarda sir. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की बजेट कसं असलं पाहिजे आणि बजेटची मूळ निर्मिती काय आहे आणि कशा पद्धतीने हे बजेट असणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या आता नुकतंच आता सध्या चर्चा चालू झालेली आहे बजेटची, तर काय सांगाल?
हे पहा, सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे काही एखाद्या कंपनीचा ताळेबंद नाही, ते देशाचं आर्थिक धोरण असतं. आणि आता आपल्या 144 कोटीच्या आपल्या देशामध्ये केंद्र सरकारचा जेव्हा अर्थसंकल्प येतो आणि राज्याचा पुन्हा येतो, मग आपल्या अगदी नगरपालिकेचा महापालिकेचा होतो, ग्रामपंचायतचा होतो. पण देशाच्या अर्थसंकल्पामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लोक जे आज वंचित उपेक्षित आहेत, एवढ्या खर्चाचा त्यांना काय उपयोग होतो? नाहीतर 45-50 लाख कोटी रुपयाचं बजेट केंद्र सरकारचं आता येईल, तर त्या एवढ्या मोठ्या बजेटमध्ये जो खर्च होतो त्यातला बराचसा खर्च हा त्याला आपण म्हणतो की आधीच ठरलेलं आहे, ते कुठे नोकरशाहीचा पगार आहे, त्याच्यानंतर मागचं कर्ज घेतलंय त्याच्यावर व्याज देणं आहे, पुन्हा वेगवेगळ्या प्रकारची अनुदानं आहेत, संरक्षण वगैरे प्रश्न. मग काय की 80% रक्कम सरकारची जी आहे ती याच्यावरच खर्च होते, त्यातून नवनिर्मिती काही अशी होत नाही. आणि शिक्षण, आरोग्य याला जेवढे निधी मिळायला पाहिजे, असं म्हटलं जातं की राष्ट्रीय उत्पन्नाच्या 6%, आज आपण 3% सुद्धा खर्च करत नाही शिक्षणावर. तर हे आणि ते नीट खर्च केले गेले पाहिजे. ते म्हणजे बजेट कसं दिसतं ते आपण कोणाच्या दृष्टीने त्याच्याकडे पाहतो याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे या देशातले 1% श्रीमंत लोक आहेत, त्यांना काही सूट दिली तुमच्या करामध्ये आणि त्याचा खूप गवगवा झाला, ते नाही. खालच्या 50% लोकांना ज्यांचं उत्पन्न 10,000 रुपये महिन्यापेक्षा कमी आहे आणि ज्यांच्याकडे फक्त 3% या देशातली संपत्ती आहे आणि 15%च उत्पन्न 50% लोकांना मिळतं. हे कोण आहेत? हे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, घरकाम करणारे आहेत, घरकाम करणाऱ्या भगिनी, स्त्री पुरुष आहेत, वनकाम करणारे आहेत, बांधकाम करणारे आहेत. हे सगळ्या लोकांचं जीवन कसं चाललेलं आहे, तर त्यांची दमछाक होते. आपल्या देशामध्ये 40% मुलं कुपोषित आहे. सगळ्यात जास्त दुधाचं उत्पादन आपण करतो. आपल्या देशामध्ये 55% स्त्रिया ज्या आहेत माता होण्याच्या वयात त्या कुपोषित आहेत. आणि असं जर असेल आणि 55% लोकांना संतुलित आहार, पोषणयुक्त आहार मिळत नाही, परवडत नाही. मग जर असं असेल तर त्याच्यासाठी आपण काय करतो? मग त्याच्यासाठी ज्या योजना आहेत, पोषणाच्या योजना आहे, आरोग्याच्या आहे, शिक्षणाच्या आहे, ही मनरेगा जी सारखी योजना आहे, त्याच्यावर त्याला जास्त पैसे दिले पाहिजे आणि त्याला मात्र पैसे देत नाही. खूप भाराभर वेगवेगळ्या नावाने योजना करतात, लोकांना भुलवलं जातं आणि हा असा एक तऱ्हेचं सवंग अर्थ संकल्प सादर होतो. त्याच्यातून लोकांचं जीवनमान बदलण्यासाठी जी गुंतवणूक करायला पाहिजे, त्याच्यासाठी जो खर्च करायला पाहिजे, निसर्गाचं संरक्षण, रक्षण, मानवी संसाधनांची उन्नती, हे सगळं काही होत नाही. आणि याबाबत सरकार वेगवेगळ्या उद्योगपतींशी चर्चा करतं, अर्थतज्ञांशी चर्चा करतं. पण आता शेतकरी ते सोयाबीनचं काय झालं आता आपण पाहतो, तिकडे 150 दिवस एक शेतकरी नेता उपोषणाला बसलाय, सरकार त्याची दखल घेत नाहीये की आम्हाला परवडणार किफायतशीर किमती द्या. ग्राहकांना तुम्ही संरक्षण द्या, त्यांना अनुदान द्या, पण जे जे उत्पादक आहे, शेतकरी उत्पादक विशेषतः, त्यांना तुम्ही मोबदला द्या. तर या सगळ्या गोष्टी केल्या जात नाही आणि एक वावटळ उडवली जाते. आणि खरं म्हणजे जिथे 70% लोक काम करतात, 46% लोक शेतीत काम करतात आपल्या देशातले आणि 16% लोक बांधकाम असे मजूर म्हणून काम करतात, हे 60% आणि बाकी 90% लोक असुरक्षित क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांचं जीवनमान आपण उंचावणार आहोत की नाही हा खरा प्रश्न आहे आणि ती खरी बजेटची कसोटी आहे. नक्की किती तुम्ही परकीय गुंतवणूक आणली आणि किती समृद्धी महामार्ग केले आणि किती विमान उडाले आणि किती बुलेट ट्रेन आणल्या, याला काही अर्थ नाही. पण विकासाची ही फुटपट्टी काही बरोबर नाही असं मला वाटतं.
2024 आणि 25चा जो अर्थसंकल्प होता याविषयी तुम्हाला काय वाटतं की फुलफिल झालाय?
नाही, नाही होत ना. दरवर्षी सरकार बऱ्याचशा गोष्टी त्याची आश्वासनं देते, पण प्रत्यक्षात काय घडतं तर ते होत नाही. म्हणजे जेवढं त्याचं वस्तुरूप निर्मिती किंवा वस्तू आणि सेवा दोघांचे जे लक्ष असतं, टार्गेट, ते पूर्ण होत नाही आहे. आणि अजूनही जर हजारो शेतकरी आत्महत्या करत असतील, युवक आत्महत्या करते असेल, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे युवक आणि विद्यार्थी युवकांचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. आपल्या देशातली जवळजवळ 100 कोटी लोकसंख्या 35 वर्षाच्या खालची आहे. 70-72 कोटी लोक हे 25 वर्षाच्या खालचे आहेत आणि त्यांच्यासाठी रोजगार नाही आहे. आपल्याला रोजगार निर्मिती आपण करतच नाही आहे. आणि एकीकडे तुम्ही म्हणतात विकास दर वाढतो आणि लोक बेकार होत आहेत, हा कसला विकास आहे? म्हणजे हा विकास कुणासाठी आहे? मुठभर कारखानदारांसाठी आहे, संघटित वर्गासाठी आहे, नोकरशाहीसाठी आहे. आणि या देशामध्ये 10%ची दिवाळी आणि 90%चा शिमगा असं आपलं एकंदर खर्च बजेटचं स्वरूप आहे. यात काही आमूलाग्र बदल झाल्याखेरीज या बजेटला मोठी हे आपलं एक मोठं वावटळ उडवतात आणि मोठमोठ्या चर्चा घडतात आणि रकाने भरून येतात, पण लोकांची स्थिती मात्र आणखीन वाईटातून वाईटाकडे जाते असं. आणि 24-25 आपण जर पाहिलं म्हणजे तरतूद केली पण फलश्रुती काय आहे तर ती त्याच्यामध्ये खूप तफावत.
आता सध्या आपण बघतोय डॉलरच्या तुलनेत रुपया घसरलेला आहे, याचे परिणाम काय घडलेले आहेत?
नाही, एक काय तुमचं चलन आता म्हणजे एका वेळेला डॉलर 15 रुपये होते काही वर्षापूर्वी, जेव्हा मला अमेरिकेला जाण्यासाठी हे चलन घेण्याची गरज पडली, आणि आज 80 रुपयाने का दिवस होता, आता तो सारखा घसरत चालला, आता 86 रुपयापर्यंत आला. म्हणजे आपल्याला परकीय वस्तू घेण्यासाठी जास्त पैसे मोजवायला लागतात. आपला देश तेल, हे पेट्रोलियम पदार्थ, डिझेल, पेट्रोल हे सगळं आयात करतं आणि त्याच्यावर आपण दरवर्षी जे पैसे खर्च करतो आणि ते डॉलरमध्ये द्यायला लागतात. आता ते 150, 100 अब्ज डॉलरच्या ऐवजी जर आपल्याला 200 अब्ज डॉलर द्यायला लागले, तर रुपयाचं त्याच्यात जर पाहिलं तर आपल्याला 20, 22, 25 लाख कोटी रुपये त्याच्या तेल आयातीसाठी खर्च केले जातील. तर हे याचा अर्थच आहे की तुमची अर्थव्यवस्था ही जगाच्या तुलनेमध्ये कमकुवत आहे आणि एवढं अवलंबन परकीय व्यापारावर, आयात असो की निर्यात, असता कामा नये. आपला देश अधिकाधिक स्वावलंबी करणं याच्यावर भर दिला तर आपला रुपया जास्त बळकट होईल, आपली आर्थिक स्थिती सुधारेल.
सध्या आता तेलाच्या किमतीही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्याचा इफेक्ट बजेटवर होईल?
फार मोठा होणार आहे. भारत आत्ता सध्या जगामध्ये सगळ्यात जास्त तेल आयात करणारा देश असा आहे. आपण वेगवेगळ्या देशांकडनं तेल आयात घेतो. मध्ये आपण रशिया जगाने बहिष्कार घातला तरी आपण त्यांच्याकडून तेल विकत घेत होतो आणि हे करणं चुकीचं आहे. या उलट आपल्या देशामध्येच आपल्याला तेलाची आयात न करता एवढ्या मोठ्या जगातल्या सगळ्या मोटर कंपन्यांच्या मोटारी आणि वाहनं या देशात निर्माण करणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. आणि हे आता कुठेतरी एवढे मोठे रस्ते बांधणं, मोटारी आणणं, आता नाही म्हणे आता इथेनॉल वर आपण चालू, हेही अगदी धादांत खोटं आहे. कारण 10% असं त्याला जर मिळवायचं असेल तर 90% तुम्हाला तेलच लागणार आहे. तर हे अवलंबन अगदी चुकीचं आहे आणि त्याची गरज नाही. ही अर्थव्यवस्था आपल्याला बदलायला लागेल. ही अर्थव्यवस्था सगळ्या पृथ्वीला तर होरपळ करतच आहे, पण आपल्या देशाच्या दृष्टीनं तर हे अधिक वाईट आहे. आपल्या देशाच्या दृष्टीनं हे म्हणजे आपण आपल्या हाताने आपल्या घराला आग लावण्यासारखं.
सध्या आता जे बजेटवर तुम्ही आता जे सांगितलं, Nirmala Sitharaman यांनी आता जे बजेट प्रस्तुत होणार आहे, कशावर फोकस जास्त केला पाहिजे आणि लोकांनी बजेटसाठी काय केलं पाहिजे?
अर्थमंत्र्यांनी फार सरळ आहे, जिथे सगळ्यात पहिलं गरज काय, लोकांच्या मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा ही सगळ्यांना मिळाली पाहिजे. आणि बजेट अर्थसंकल्पातले जास्त पैसे, मुख्य मोठा भाग त्याच्यासाठी तुम्ही तरतूद केली पाहिजे. आता बेरोजगारी एवढी आहे ना, मग तुम्ही जशी ग्रामीण मनरेगा आहे त्याला पुरेसे पैसे देत नाही. तुम्ही म्हणता की हे काँग्रेसचं थडगं आहे, ते आम्हाला काही त्याच्यात इंटरेस्ट नाही, असं पंतप्रधान स्वतः म्हणतात. पण मनरेगा रोजगार 10 कोटी जॉब कार्ड होल्डर आहेत त्यांना तुम्ही द्या ना पूर्ण वेळ काम. त्याचप्रमाणे आत्ता शहरामध्ये युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न फार मोठा आहे. तुम्ही नागरी रोजगार हमी योजना का सुरू करत नाही? जशी ग्रामीण भागामध्ये मनरेगा आहे ही तशी तुम्ही सुरू करा असं मी म्हणेल, पण ते करत नाही, नुसतं टाळढकल करतात, त्याचं काहीतरी आम्ही अभिवचन देतात. तर या लोकांच्या 100 कोटी लोक जे वंचित आहेत आपल्या देशामध्ये, त्यांना ज्यांच्या मूलभूत गरजा भागत नाही त्यांना मूलभूत गरजा त्यांच्या पुऱ्या करण्यासाठी अर्थसंकल्प, तो देशाचा अर्थसंकल्प आहे, तो काही कोणा कारखानदाराचा अर्थसंकल्प, कंपनीची खातेवही नाही आहे.
निश्चितच. आता जर डॉक्टर मनमोहन सिंग जर असते एक अर्थतज्ञ म्हणून त्यांनी काय केलं असतं, म्हणजे देश कसा असता?
नाही, असं आहे की त्यांनी त्यांच्या काळामध्ये हे शिक्षणाचा कायदा, माहिती अधिकाराचा कायदा, अन्न अधिकाराचा कायदा, रोजगार हमीचा कायदा, आदिवासींच्या साठी वन हक्काचा कायदा, असे कायदे केले आहेत. आणि त्या कायद्यामुळेच 80 कोटी लोकांना हे सरकार म्हणतंय की आम्ही धान्य पुरवठा करतो, पण कायदे त्यांच्या काळामध्ये ते सगळे झालेले आहेत. आता सगळ्या 25% सगळ्या शाळामध्ये गोरगरिबांच्या मुलांना प्रवेश द्यायला पाहिजे, ते पाळलं जात नाही पण ते केलं पाहिजे. तर लोकांची क्रयशक्ती वाढेल आणि लोकांची आणि लोकांना तुकडे नको, हे लाडक्या बहिणीसारखे, लोकांना हक्क दिला पाहिजे. तुम्ही लोकांना या सर्व गरजा ज्या आहेत जीवनावश्यक त्या हक्काने मिळतील, मेहरबानी नको, तो हक्क असला पाहिजे. तर लोकांचं सशक्तीकरण होईल, नाहीतर मग लोक हे पंगू आणि लाचार होतात आणि सरकारला तेच हवं असतं कोणतंही असो, पण हे सरकार तर सगळं त्याच बाजूनी चाललेलं आहे. तेव्हा आता एकीकडे पंतप्रधान याला रेवड्या म्हणतात आणि तेच हे रेवड्या वाटण्याचं काम आता सगळीकडे करतात. हे फार चुकीचं आहे दुटप्पी धोरण.
निश्चितच. आपल्यासोबत देसडा सर होते. बजेट कशा पद्धतीने असलं पाहिजे, येणाऱ्या अर्थ मंत्र्यांनी बजेटमध्ये काय केलं पाहिजे आणि मनरेगा असेल सामान्य शेतकऱ्यांसाठी, मनरेगा असेल किंवा सामान्य शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीची तरतूद केली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. आणि कशा पद्धतीने हे बजेट आहे किंवा डॉलरच्या तुलनेत जे रुपया घसरतो आहे तेही त्यांनी जबरदस्त सांगितलं. धन्यवाद सर की तुम्ही आपला अमूल्य वेळ दिला आणि आम्हाला सांगितलं.